विचार माझे विचार उपलब्ध करून दिल्याबद्दल धर्मवीर विचार मंच धर्मवीर विचार मंच यांचे मी आभार मानते शहर असो कि गाव शहर असो कि गाव आजच्या तरुणी या कुठेही सुरक्षित नाहीत मग मा मला क्राऊड राहून एकच

नियंत्रण तसेच इंटरनेट वर मन विकृत करणारे क्लिप्स व वर टीव्ही वरील उत्तेजित करणारे दृश्य त्यामुळे भाऊयाचा उद्रेक होतो आणि त्यामुळेच निष्पाप तरुणींचे जीवन तरुणी शिक्षणासाठी नोकरीसाठी व करिअरसाठी

खटले चालवण्यासाठी बलात्काराचे खटले चालवण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्ट स्थापन केले पाहिजे कायद्यात सुधारणा केली पाहिजे कायदे कठोर व कडक व्हावे हा गुन्हा रेरेस्ट ऑफ रेयर असे समजून हा गुन्हा रेरेस्ट ऑफ रेयर असे समजून गुन्हेगारांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे पोलिसांची रस्त्यावर जास्तीत जास्त गस्त हवी नीर मनुष्य रस्त्यावर पोलिसांची यंत्रणे सज्ज हवी ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावेत व्हिडिओ क्लिप्स दृश्यांवर बंदी घालण्यात यावी थोडक्यात म्हणजे थोडक्यात म्हणजे जोपर्यंत समाजाची मानसिकता बदलत नाही ना तोपर्यंत महिलांवर होणाऱ्या अत्याचारीची समस्या कायमच राहील स्त्रियांनी स्वतःच्या संरक्षणाची काळजी ही स्वतः घ्यावी कुणी मदत येईल आपले रक्षण करेल कुणी मदत घेईल आपले रक्षण करेल ही ब्रह्मकल्पना न करता अन्यायाचा प्रतिकार करायला शिकले पाहिजे खा 干啥？ शोकांतिका करण्याची गोष्ट मित्रांनो आज सरकारला निर्भय मदत नेमण्याची पाहली आली कारण हैदराबाद कोपर्टीच्या घटना इथे घडू लागल्या आहेत म्हणजेच